नमस्कार, कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. तर आमच्याकडे आता खूप दिवसांनी सूर्यदेव प्रगटलेत आणि पाऊस पडून गेल्याच्या नंतर जेव्हा ऊन पडतं तेव्हा किती छान वाटतं नाही बघायला. म्हणजे झाडांवरती असे मस्तपैकी सोनेरी बिंदू पडल्याची फिलिंग येते. तर ही बघा ती फिलिंग बघा कसं छान वाटतं. आणि सोबतच ही अशी पिवळी वगैरे फुलपाखरं, आमच्या मन्याला तर फुलपाखरं बघायला खूप आवडतात. मारत नाही पण ती बघत तासन तास बसतो. आणि पावसात अशी गुलाबी निळी अशी रानफुलं फुलतात, ती बघायलाही खूप छान वाटतं. आणि आमच्याकडे ना पाऊस आला की हा असा छान अळू फुलतो. बघा ना किती मस्त आहे. म्हणजे एक एक वेगवेगळ्या प्रकारची फुलं. तर आता ही बघा इथे ही अशी दोन फुलपाखरं आहेत आणि पिवळं निळं अशी फुलं फुललेली आहेत. तर ती जी पिवळी फुलं दिसत आहेत ना ती आम्ही गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी वापरतो. तर आता तुम्हाला दाखवते ती. तर ही बघा ती फुलं. तर ही आहेत ती फुलं जी आम्ही गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी वापरतो सगळी. आणि वेगवेगळ्या प्रकारचे पानं वगैरे असं घेऊन बाप्पाचं डेकोरेशन करतो. आणि हे आहे आमच्या अशोकाचं झाड. तर हा आहे लाल रंगाचा अशोका. कैक जणांकडे कैक जणांकडे वेगवेगळ्या रंगात येतो, पण माझ्याकडे हा लाल रंगाचा आहे. आणि तुळशीत पण बघा माझ्या किती मशीन अशी मस्त मस्त वेगवेगळ्या ह्याची फुलं आलेली आहेत. तर काल होती नागपंचमी आणि काल काही कारणास्तव मला नागपंचमीचा फो शूटिंग घेता नाही आलं. आणि काल भरपूर पाहुणी पण होती, त्यामुळे मला काही करता नाही आलं. तर ही बघा माझी तुळस कशी मस्त डवरली आहे. पावसाळ्यात इतकी छान डवरते आणि उन्हाळ्यात हिच्यावर मोजून पानं असतात.
आणि हा आहे माझा कढीपत्ता. तर ह्याला लावून दोन वर्ष झाली पण हा काही वाढत नाही. तर ह्याची वाढ होण्यासाठी काय करावं, ह्याच्याकडे तुमच्याकडे उपाय असेल तर नक्की मला सांगा. आणि आता झाडांची कटिंग होईल माझ्या सगळ्या. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या कोकणी गौरीला दोनशे आठ सबस्क्रायबर झालेत त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद. आणि आज माझ्या गुलाबावरती लाल रंगाच्या दोन कळ्या दिसत आहेत, पण पाऊस पाऊस अति असला ना की ती फुलं फुलत नाही. तर असंच आपल्या कोकणी गौरी चॅनलला सबस्क्राईब करत राहा. आणि तुम्हाला दाखवायचं म्हणजे खूप दिवसांनी, अगदी खूप दिवसांनी, म्हणजे जवळजवळ महिन्यांनी म्हणालात तरी चालेल, माझ्या मोगऱ्याने ना चार कळ्या दिलेत. तर आणि हा ना वेगळ्या प्रकारचा मी एक करणं आणला होता, म्हणजे माझ्या माहेरून आणला होता. तर आज तुम्ही बघा त्याने एक दोन तीन अशा कळ्या आहेत त्यांच्यावरती. हा बाप्पाच्या वेळेस पण खूप फुलतो आणि बाप्पासाठी पण फुलं तयार असतात त्याची. तर हे बघा आता त्या फुलामध्ये तुम्हाला दाखवते, ह्या फुलामध्ये कशी मस्त गोगलगाय बसली. तर आपण आता तिला हलवूयात नको. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या कोकणी गौरी या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.